तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असणार अशी मी अपेक्षा करते. तर बघा मंडळी, आज आहे श्रावण सोमवार. तर श्रावण सोमवार आहे, त्यासाठी मग आज मी तुम्हाला श्रावण सोमवारातली एक सत्यकथा सांगणार आहे. तर बघा, ती कथा कोणावर आधारित आहे बघा. दोन बाया असते, एक बाई अत्यंत श्रीमंत अशी असते आणि एक बाई एकदम गरीब अशी असते. तर दोघींचे पण श्रावण सोमवारी व्रत असते बघा. तर एका श्रीमंत बाईची मी तुम्हाला आधी सांगते. श्रीमंत बाई का करते माहिती आहे का? व्रताच्या दिवशी सकाळी उठून आपले सगळे कामं आवरते आणि देवाची पूजा करायसाठी चार बेलपत्र घेते. कोणाकडून घेते माहिती आहे का? बेलपत्रवाल्याकडून. तर आता तुम्ही सांगा, चार बेलपत्राची गरज नाही राहत, पण का बरं ती घेते माहिती आहे का? कारण त्याच्यात किडा म्हणजे ते फाटके तुटके पानं जे असते, बेलपत्र खराब बेलपत्र असते, ते शंकराला आपल्या जमत नाही. तर त्यासाठी ते बेलपत्र चांगले घ्यायसाठी चार बेलपत्राची पूजा घेते. म्हणजे एकशे आठ गुणीला चार करा तुम्ही, तर तेवढे बेलपत्र करते. त्यातून ते एकशे आठ एकदम चांगले असे बेलपत्र काढते आणि नित्य नियमाने शंकराची पूजा करते. बघा, खूप चांगली अशी पूजा करते, व्यवस्थित बिलकुल आंघोळ पाणी करून, सगळ्यांची आंघोळी होते, उदबत्ती घरी, सगळं पूजा पाठ सगळं करून घरी वैभव त्यांच्या दिसतं त्यावेळेस. तर घरी खूप शांती, सुख शांती समृद्धी असं दिसते तिच्या घरी. आणि तिच्या घरी त्याच टायमाला ते पूजा करत राहते, त्या टायमाला एक भिकारी येतो. तर भिकारी आल्यानंतर ती भिकाऱ्याला म्हणते, कोण आहे कोण आहे? तर ते भिकारी म्हणतो, मी आहे बाई, मला खूप भूक लागलेली आहे, तर मला थोडं जेवण दे. तर ती तिला वाटते कोण आहे का म्हणून, थांबा म्हणते ती, आणि मी मला मला माझी पूजा आटपवू द्या म्हणते. आणि ती आपली अर्धा एक तास पूजा आटपवते, छान अशी पूजा करते ती. आणि पूजा आटपवल्यानंतर ती जाते मग त्या भिकाऱ्याकडे. तर भिकाऱ्याकडे गेल्याबरोबर ते त्याला म्हणते की काय पाहिजे. तिचं बोलणं एकदम असं कडक होऊन जातं. बघा बाया कशा असतात बघा मंडळी, ऐका तुम्ही, कान देऊ नाही काही कथा. तर कोण आहे म्हणते, तर ती तो म्हणतो की मला खूप भूक लागली आहे गं, मी किती दिवसापासून जेवलेलं नाही आहे, तर मला काहीतरी जेवण दे. तर तो जेवण मागतो आणि जेवण मागितल्याबरोबर ती काय म्हणते माहिती आहे का, आज आमच्या घरी पूजा अर्चना आहे म्हणते, तर आज बिलकुल इथं यायचं नाही म्हणते, चल हो बाहेर म्हणते, चांगल्या दिवशी म्हणते इथं सावली पाळासाठी आला म्हणते तू म्हणते, असं म्हणते त्या भिकाऱ्याला. आणि तो भिकारी रडत रडत मात्र चालला जातो. आणि ही मात्र मस्त आपली पूजापाती करते, सगळं करते, मग आपला फराळ करते आणि छान अशी आपल्या हॉलमध्ये बसते, आपली देवाची गीत लावून, देवाचे शंकराचे गाणे लावते आणि बसते ऐकत. आणि तिकडे दुसरीकडे एक गरीब स्त्री तिचा सुद्धा श्रावण सोमवार असतो आणि श्रावण सोमवारच्या दिवशी तिच्या घरी कसं हे असते, म्हणजे सारवाचं असते, त्याच्यामुळे ते शेण आणते आणि शेणाने सारवण करते, घर पूर्ण स्वच्छ करते आणि भांडे कुंडे सगळे घास घूस करून आंघोळ पाणी करून ती सुद्धा पूजेला बसते. तर पूजेला बसल्यानंतर तिला आठवतं की आपल्याला बेलपत्र व्हायचं आहे, तर चला आता बेलपत्र आणूया. तर ती जाते बेलपत्रासाठी बेलाच्या झाडाजवळ. तर बेलाच्या झाडाजवळ जेव्हा जाते मंडळी ती, तर काय होते माहिती आहे का, बेलाच्या झाडावर अवघे चार ते पाच बेलपत्र फक्त उरलेली असतात, कारण श्रावण सोमवार असतो त्याच्यामुळे बेलपत्र सगळ्या बायांनी घेऊन गेले असतात. तर मग काय करते माहिती आहे का, ती तेच चार पाच बेलपत्र तोडते आणि घरी येते निराश होऊन. निराश होते आणि विचार करते आता माझ्याकडे तर चार पाचच बेलपत्र आहे, तर मी काय करू आता, आपल्या शंकराला तर एकशे आठ बेलपत्र हवे आहे ना, माझ्याकडे फक्त चार पाच आहे, आता मी काय करू, कशी पूजा करू. तर विचार करत जाते, करते करते, पण तिला काही रस्ता सापडत नाही मंडळी. तर मग काय होते माहिती आहे का, बेलपत्र चा विचार करता करता तिला एक विचार येते की आता बेलपत्र तर कुठेच मिळणार नाही, कारण आपल्याकडे पैसेसुद्धा नाही बेलपत्र घ्यायला, बाजारात पैशाने मिळते पण पैसे नाही आहे आणि कुठून घ्यावं बेलपत्र हा प्रश्न पडते. तर ती काय करते माहिती आहे का, तसंच बिलकुल जाते देवाकडे आणि देवाच्या पाया लागते. देवा म्हणते बेलपत्र तर माझ्याकडे नाही आहे, हे अवघे चार पाच मिळाले. तर चार पाचमधून ते चार पाच मोजते, तिथेही चार बेलपत्र खराब निघते आणि फक्त एक बेलपत्र हा चांगला निघते, म्हणजे तिथे काहीच किडा वगैरे लागलेला नसतो त्या बेलपत्राला. तर ती आपल्या साफ मनाने पूजा करायला बसते. तर पूजा करायला बसल्याबरोबर तिकडून तो भिकारी तिच्या घरी येतो. जे श्रीमंत बाईच्या घरी जो भिकारी गेला ना, तोच भिकारी तिच्या घरी येतो. तर तिच्या घरी आल्याबरोबर बाई आहे का घरी, आहे का घरी म्हणून आवाज देतो तिला. तर ती म्हणते कोण आहे हो, येत आहे मी पूजा करतीये, थांबा थोडं दो दोन मिनिट मी येत आहे. तर तो भिकारी तिच्या दारामध्ये बसतो आणि थांबतो. आणि थांबल्यानंतर ती त्या पहिले पूजा वगैरे आटली आट आटपवते चांगली साध्या पद्धतीने, एकच बेलपत्र वाहते आणि देवाला माफी मागते की देवा माझ्याकडे काहीच नाही आता तुला वाहायसाठी, मी हे एकच बेलपत्र वाहते आणि आपली पूजा संपवते. आणि थोडं दूध असते, दूध वगैरे नैवेद्य ठेवते, नैवेद्य ठेवते, पाया वगैरे लागते आणि मग ते दारात जाते. दारात गेल्यानंतर तिला तो म्हातारा दिसतो. तर त्या म्हाताऱ्याला म्हणते की आजोबा तुम्हाला काय पाहिजे. तिची बोलभाषा बघा, त्या बाईची श्रीमंत बाईची बोलभाषा बघा आणि हिची बोलभाषा बघा. तर तुला काय पाहिजे आजोबा? तर आजोबा म्हणते की मला काही नको बाई, मला खूप भूक लागली आहे, माझ्या घरी जेवण नाही आहे, म्हणजे मी खूप दिवसाचा उपाशी आहे, तर माझ्या पोटात बिलकुल जेवण नाही आहे, मला खूप भूक लागलेली, मला दोन पोळ्या तरी दे, नाही तर जे असेल ते तरी दे, रात्रीचं असेल तर रात्रीचं दे. तर ती म्हणते बाबा आमच्या घरी पण उपास आहे आज, तर माझ्या घरी काहीच नाही आहे, पण मी तुला गरम गरम भाकरी टाकून देते. तर ती गरम गरम भाकरी आणि दूध त्या म्हाताऱ्याला देते आणि गरम गरम भाकरी आणि दूध तो म्हातारा खातो आणि तृप्त होतो, म्हणजे त्याचं मन असं भरून जाते मंडळी.
आणि त्याचं मन भरून गेल्याबरोबर तो तिला तिच्या आत्म्यातून आशीर्वाद देतो, आत्म्यातून आशीर्वाद देतो आणि मग तो तिला चालला जातो तिकडे. चालल्या गेल्याबरोबर रात्र होते. रात्र झाल्याबरोबर ते उपास सोडते, नैवेद्य देते देवाला, मग उपास वगैरे सोडते, सगळेजण जेवण करतात आणि झोपते. झोपल्यानंतर सकाळी पहाटे सहा वाजता, सहा पाच सहा वाजता तिला जाग येतो आणि जाग आल्याबरोबर ते डोळे उघडल्याबरोबर तिचं जे घर आहे ते महलात बदललेलं असते, मोठं महल झालेलं असते. आणि दार उघडल्याबरोबर दाराच्या बाहेर असं मोठं अंगण दिसते आणि आजूबाजूला आपली सोयाबीनची काप कपाशीची शेती दिसते. तर तिला विचार पडते की मी हे कुठे आली आहे, मी तर माझ्या घरी होती, पण हे काय झालं आहे बा, अचानक हे असं वैभव एवढं कुठून आलं आहे. तर बाजूची बाई येते आणि ती म्हणते, अरे बापरे, आ कालच एका रातून तुझं एवढं राजमहल राजमहल कसं झालं बा. ती बाजूची बाईसुद्धा आश्चर्य होते. तर मग ती आठवते आणि म्हणते, बापरे, असं कसं झालं असेल. तर सांगा बरं मंडळी, असं कसं झालं असेल. तर असं कसं झालं माहिती आहे तुम्हाला? तो वृद्ध माणूस दुसरा कोणी नसून आपला भोळा शंकर असतो. महादेवानी साक्षात तिला दर्शन दिलेलं असतं आणि ते श्रीमंत होते आणि एकीकडे ही श्रीमंत होते आणि दुसरीकडे ते दुसरी श्रीमंत बाई माहिती आहे का, तिची दशा काय होते, ती सुद्धा त्या रात्री झोपते आणि ती झोपून उठल्याबरोबर तिच्या घरी दरिद्री लागलेली असते. तिच्या मोठ्या महलाचं एका झोपडीत रूपांतर होते आणि तिच्या घरी बाहेर अंगणामध्ये असे कर्जदार आलेले असतात पैसे मागायसाठी. खूप परिस्थिती तिची बिकट होते एका रात्रून. बघा, असं असते देवाचं. म्हणून म्हणतो ना मंडळी की कर्म फक्त चांगले ठेवावं, काही गरज नाही. तुम्ही पाप पुण्य नसेल नसेल जमत ना तर कमी पुण्य करा, पण पाप तरी करू नका. बघा, तिच्या एक पूजा तर तिनेच चांगली केली होती, श्रीमंत बाईनीच नित्यनियमाने पूजा केली, एकशे आठ ब बेलपत्र शुद्ध वाहिले, पण आपला महादेव तिला पावला का सांगा बरं? पावला का? कोणाला पावला? जिने एक बेलपत्र मनाभावातून वाहलं तिला महादेव पावला आणि तिने ज्या गरीबाला जेवण घातलं तोच गरीब म्हणजे साक्षात महादेव होता. म्हणून सांगते मंडळी, कोणाच्या आयुष्यात कोण कसं येईल काही सांगता येत नाही. म्हणून तुमची नजर हे साफ ठेवा आणि कर्म हे चांगले ठेवा, देव आपोआप तुमचं भलं करेल. नाहीतर तुमचं भलं जर झालेलं असेल तिथून तुमची दुर्दशा करायला मागे बघणार नाही. तर बघा मंडळी, कशी वाटली आजची ही कथा, तर एक कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.